अशा चर्चा, जोरदार चर्चा आहेत की धरणगावमध्ये जो मेळावा आयोजित करण्यात आला होता त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित नव्हतात. तुम्ही काय नेमकं कारण होतं त्या ठिकाणी पी सी आबा देखील नव्हते, काय नेमकं कारण होतं?
आम्ही सर्व अंमळनेर येथील मेळाव्यास हजर होतो. अंमळनेरचा मेळावा हा चार वाजेचा होता. चार वाजेला तिथलं मेळावा सुरू झाल्यानंतर अंमळनेरचा मेळावा हा लेट झाला, उशीर झाला अंमळनेरच्या मेळाव्याला. तरी त्यामुळे आम्हाला असं वाटलं की बाबा जळगाव येथे जळगाव ग्रामीणच्या व जळगाव शहराचा व धरणगाव तालुक्याच्या संयुक्तिक मेळावा ठेवलेला होता, तरी तो लेट होणार म्हणून ग्रामीणची जनता लेट होण्यासंदर्भात ये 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 जा करण्याकरता टाईम लागतो जनतेला. त्यामुळे धरणगाव ग्रामीणची जनता तिथपर्यंत पोहोचायला टाईम लागणार होता. मेळावा सुरू व्हायला जवळपास रात्रीचे नऊ वाजले. त्यामुळे मेळाव्यात उपस्थिती कमी असल्या संदर्भामुळे अशी ही प्रतिक्रिया सोशल मीडियावर फिरत आहे. परंतु आम्ही सर्वजण प्रचारात फिरत होतो, त्यामुळे अशी बातमी ही चुकीच्या पद्धतीने व्हायरल होते आहे. हे संभ्रम निर्माण केला जात आहे जनतेमध्ये, तरी अशी कुठलीही बाब नसून आम्ही उन्मेषदादांसाठी घर घर प्रत्येक गल्ली गल्ली व खेड्याखेड्यांमध्ये फिरत आहोत. व
जळगाव ग्रामीणमध्ये काही वाद आहे का सध्या तुमच्या तुमच्याबाबत आता सध्याच्या कंडिशनला?
नाही नाही जळगाव ग्रामीणमध्ये शिवसेना अधिक भाजप सर्व मिळून सर्व कार्यकर्ते युतीच्या माध्यमातून सोबत फिरत असून अशा कुठल्याही प्रकारचा कोणाचाही विरोध कुठेही जाणवून येत नाही. व सर्व
आग आगामी विधानसभेसाठी तुम्ही भाजपकडनं उमेदवारी करणार अशा चर्चांना उत आलाय, नेमकं काय कारण आहे? गुलाबराव पाटलांना भविष्यात आवाहन करणार आहात का?
युती युती संदर्भामध्ये वरिष्ठ नेते हे निर्णय घेतील व युतीचे कॅन्डिडेट जर गुलाबराव पाटील असतील तर ते आम्ही त्यांच्या खांद्याला खांद्या लावून त्यांच्यासोबत फिरणार आहोत व त्यांना निवडून पण आणण्याची आम्ही ग्वाही देतो.